आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील भडणे येथील पोलीस पाटील युवराज मोहन माळी यांना शिंदखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचा धुळे येथील हिरे भवनामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दुपारी तीन वाजता धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्हास्तरीय पोलीस पाटील मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल, धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, धुळे अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाने, माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष बाबा भामरे यावेळी उपस्थित होते. यावेळी पोलीस पाटील मार्गदर्शिका पुस्तिका मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली. धुळे जिल्हा पोलीस दलापैकी उत्कृष्ट कामगिरी केलेल्या धुळे जिल्ह्यातील पोलीस पाटील यांना प्रशस्तीपत्र आणि हेल्मेट देऊन भडणे येथील पोलीस पाटील युवराज माळी यांचा गौरव करण्यात आला. यापूर्वीही त्यांना धुळे जिल्ह्याचा आदर्श पोलीस पाटील पुरस्कार मिळाला होता. अनेक पुरस्कार पोलीस विभाग आणि महसूल विभाग अवघ्या सात वर्षात त्यांना मिळाले. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल राज्याध्यक्ष बाळासाहेब शिंदे, जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील, भैयासाहेब नगराळे, तालुकाध्यक्ष भूषण बोरसे, रवींद्र बेडसे, विनय माळी, राजेंद्र पाटील, शिवाजी पाटील, डॉक्टर महेंद्र पाटील, शिंदखेड पोलीस स्टेशनचे P I Dnyaneshwar Ware, A P I Hanumant Gaikwad, Deepak Dhoke, P S I Kishor Jadhav आणि भडणे येथील सरपंच, उपसरपंच, गावकरी यांनी अभिनंदन करून कौतुक केले. सन्मान केवळ माझा नाही, तर संपूर्ण भडणे गावाची प्रतिष्ठा आणि अभिमान आहे. मी माझ्या कर्तव्यनिष्ठ आणि कर्तव्यदक्ष लोकसेवेसाठी सदैव तत्पर राहील. हा सत्कार माझ्यासाठी एक मोठी सामाजिक जबाबदारीची बाब आहे, असे युवराज माळी, पोलीस पाटील भडणे यांनी सांगितलं.
इंग्रजांच्या काळापासून आणि पूर्वीपासून ज्या पोलीस पाटील पदाबद्दल एक आदर, एक सन्मान समाजामध्ये आहे, अशा या पोलीस पाटील पदाचं फार महत्त्वाची जबाबदारी पूर्वीपासून, स्वतंत्र पूर्वीपासून आहे. पूर्वी तर गावाचा चालक मालक जो कोणी असेल तो पोलीस पाटीलच असेल. पोलीस पाटीलने ठरवलं तेच गावात होईल असाही कायदा होता. आणि आज गावाचा फौजदार म्हणून, गावाचा रक्षण म्हणून ज्या पोलीस पाटीलचं महत्त्व आज प्राप्त झालं आहे, बदलत्या परिस्थितीमध्ये त्या पोलीस पाटीलांचा आपण मेळावा घेतला, त्यांचा सत्कार केला, त्यांचा सन्मान केला, त्याबद्दल मी पोलीस विभागाचं अभिनंदन करतो.
मुख्य संपादक यादवराव सावंत.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.